जय श्रीराम, जय जय रघुवीर samarth, जय जय रघुवीर samarth. samarth कृपेने आपण आत्माराम या ग्रंथाचं निरूपण करायला सुरुवात केलेली आहे. थोडंसं कठीण व्रत आहे हे, पण samarth पार पाडतील याची मला पूर्ण अगदी खात्री आहे. त्यालाच अनुसरून आज आता आपण दुसरी ओवी या आत्मारामाची बघणार आहोत. तेथे स्तवनाचा विचार न घडे, निर्विकारी विकार, परितयास नमस्कार भाव बढे. आता या ठिकाणी समर्थांनी डायरेक्ट नमस्कारच म्हटलेला आहे, म्हणजे आपल्याला नमनाची ओवी ही आहे असं आपल्याला लक्षात येतं. हे ब्रह्म निर्गुण निराकार आहे असं आपण मागच्या ओवीमध्ये बघितलं, म्हणजे त्याला आकार नाहीये, ते निर्गुण आहे. त्याला निर्गुण याचा अर्थ अगुण शब्द ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेला आहे. अगुण आणि निर्गुण, निर्गुण म्हणजे त्या ठिकाणी गुणांचा समुच्चय आहे पण तो तिथे दुसरीकडे घालवलेला आहे असा त्या ठिकाणी, म्हणजे थोडे तरी गुण तिथे आहेत असं पहिल्यांदा असं आपल्याला लक्षात येतं. पण अगुण याचा अर्थ तिथे गुणच नाहीये असं आपल्याला म्हणता येईल. पण या ठिकाणी ब्रह्माचं निरूपण करताना समर्थांनी ते निर्गुण निराकार असंच ब्रह्माचं निरूपण सगळे संत करत असतात. निर्गुण म्हणजे काय, तर सत्वरजतम हे जे तीन गुण आहेत हे सगळे मायेने निर्माण केलेले आहेत, पण भगवंताच्या ठिकाणी म्हणजे परब्रह्माच्या ठिकाणी ते गुण त्या ठिकाणी नाही आहेत. म्हणजे सत्व नाही, सत्व रजतम या तीनही गुणांचा अभाव त्या ठिकाणी आहे असं आपल्याला म्हणता येतं. आता हे ब्रह्म निर्गुण आहे असं म्हटलं, त्यापासून काहीच निर्माण होणं शक्य नाही मग, कारण काही निर्माण करायचं म्हटलं की त्या ठिकाणी रजगुण हा आवश्यक असतो, तेव्हा ती काहीतरी तिथे निर्माण होत असतं. आणि जे निर्माण झालं ते आणि ज्याने निर्माण केलं ते, असं द्वैत त्या ठिकाणी असतंच असतं. आणि त्या प्रकृती ही ज्या ठिकाणी निर्मितीच्या वेळी, सृष्टी निर्मितीच्या वेळी ही प्रकृती सगळं सृष्टी निर्माण करते, त्यावेळेस ती तमोगुणी होते असं तिला म्हणतात. आणि मग तिला प्रकृती असं म्हणतात, म्हणजे मायेने ही प्रकृती सृष्टी निर्माण केली आणि नंतर तिला प्रकृती असं आपण म्हणतो. म्हणजे हे जे सगळं जग दिसतं ही प्रकृती झाली, पण ती निर्माण कोणी केली तर मायेने केली. आणि माया कोणी निर्माण केली तर ब्रह्माने, परब्रह्माने ही माया निर्माण केली, असं एक कडी आपल्याला धरता येते. ब्रह्म विकार पावत नाही, मग त्याच्यापासून कसं काय निर्माण होईल? काहीही निर्माण करायला विकार सांगितलेले आहेत तेव्हाच त्याची निर्मितीही होत असते. त्याच्यापासून काही निर्माण व्हायचं म्हणजे तो एक आहे आणि त्याचे किमान दोन तरी व्हायचे म्हणजे त्याला ती निर्मिती असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे त्याच्या अद्वैताला, म्हणजे एकापासून द्वैत दुसरं निर्माण होणे म्हणजे त्याचं अद्वैत नष्ट होणे.
एकच एक असणं म्हणजे ते अद्वैत आहे असं आपण म्हणतो, आणि त्याच्यापासून दुसरी निर्मिती झाली म्हणजे त्या ठिकाणी द्वैत आलं, आणि म्हणून ते द्वैत होणे आलं, हे वेगळे पण तिथे नाहीये. या परब्रह्माच्या ठिकाणी जरी त्याने सृष्टी निर्माण केली, तर तिथे जरी द्वैत निर्माण झालं तरी हे दुसरं द्वैत त्या ठिकाणी निर्माण झालेलं नाहीये. या निर्गुणाचे स्तवन करणारा भक्त मात्र सगुण साकार आहे असं जरी म्हटलं आहे तरी सुद्धा या भक्ताचा नमस्कार त्याला पोचतो. आपण कुठेही नमस्कार केला तरी तो भगवंताला पोचतो असं आपण सगळे संत आपल्याला सांगतात. मग त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी या परब्रह्माचा विचार आपल्याला करावा लागतो की परब्रह्म तिथे आहेच, त्याला पोचतो, कारण ते निराकार असले तरी ब्रह्म ही भावना त्याच्या ठिकाणी आहे. कसं आहे ती भावना, तर आपण त्याला परमेश्वर, ईश्वर असं नाव देऊन त्या ब्रह्माला आपण सूचित करतो की त्या ठिकाणी ते ब्रह्म आहे समजा, असं त्याला आपण ईश्वर असं नाव दिलं. ईश्वर नाव दिलं की आपल्याला तिथे नमस्कार करायला सोपं जातं. एखादी फोटो म्हणा किंवा काही मूर्ती म्हणा समोर असली की आपण त्याला सहज नमस्कार करतो. पण तुम्ही जर भिंतीला नमस्कार करा म्हटलं की मग मात्र आपलं कोणीतरी त्याला वेडा म्हणेल असं. आमचा भाऊ होता, माझा मोठा भाऊ होता, तो लहानपणापासून रामभक्त होता. त्याला सगळीकडे मारुती आणि रामच दिसायचे. म्हणजे आम्ही गच्चीवर जायचं म्हटलं, माडीवर जायचं म्हटलं तरी जिन्यामध्ये, त्या जिन्याच्या खाली आमचं देवघर होतं. तो त्या पायरीवर तो पाय देत नसे, कारण खाली देवघर होतं म्हणून. आणि प्रत्येक ठिकाणी तिथे त्या भिंतीला पण तो नमस्कार करत वर जायचा, त्या पायऱ्यांना नमस्कार करत वर जायचा. म्हणजे त्याची भावना काय होती की तिथे राम आहे, राम आहे म्हणजेच परब्रह्म आहे, आपण त्या परब्रह्माला राम असं म्हणतो. अशी भावना लहानपणापासून त्याची होती आणि तो खरोखरच ब्रह्ममय झाला नंतर मग. तर असं या ठिकाणी आपण सगुण साकार ब्रह्म आहे असं त्या निर्गुणाचं स्तवन करताना आपल्याला त्याला सगुणात आणि साकारात निर्माण करावं लागतं, तरच तिथे ते नमन होतं. आता असं जरी असलं तरी भक्ताचा नमस्कार त्याला पोचतो, कारण तो निराकार आहे आणि असे या भावबळाच्या बळावर निष्ठेने तो त्याला नमस्कार करतो, कारण त्याच्या अस्तित्वावर त्याची श्रद्धा आहे. आपल्याला माहिती आहे की तो सगळ्या ठिकाणी आहे, पण तरी सुद्धा आपण एका ठराविक मूर्तीच्याच ठिकाणी तिथे आपण नमस्कार करतो, कारण तितकं आपल्याला अजून पचनी पडत नाही, आपली श्रद्धा तितकी त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, आपले विचार त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, असं थोडंसं म्हणावं लागेल. पण संतांना मात्र ती श्रद्धा तिथपर्यंत घेऊन जाते त्यांची, आणि म्हणून ते कुठेही त्याला नमस्कार करू शकतात, कुठेही बसून त्याचं भजन करू शकतात. तुकाराम महाराज टेकडीवर जाऊन भजन करत असत, त्यांच्या पुढे तो विठ्ठल कायम असायचाच. अगदी निराकार असले तरी तिथे ब्रह्म आहे असं त्याची भावना होतेच. ही भावना म्हणजेच अभाव नसणे, भाव असणे म्हणजे अभाव नसणे.
भाव म्हणजे काय, तर भावना, त्याच्या ठिकाणी असलेली श्रद्धा, स्वभाव. आपण स्वभाव म्हणतो, एखाद्याचा स्वभाव कसा आहे त्याचं वर्णन करताना आपण नेहमी म्हणतो की तो खूप चांगला आहे, एखादा कसा आहे, असं वर्णन करताना आपण एखाद्या व्यक्तीचं त्या ठिकाणी व्यक्ती निर्देश आपण करत असतो. पण या ठिकाणी परब्रह्माच्या ठिकाणी भावना असणे म्हणजे श्रद्धा असणे असं आपल्याला म्हणावं लागेल. या भावबळाच्या बळावर निष्ठेने तो त्याला नमस्कार करतो. त्याला माहिती आहे की इथे काहीच नाहीये, फोटो नाहीये, काही नाहीये, काहीच नाहीये, तरी सुद्धा तो नमस्कार करतो, कारण त्याची श्रद्धा आहे की त्या ठिकाणी त्या भावबळाच्या बळावर त्या ठिकाणी तो नमस्कार त्याला पोचणार आहे, ही त्याची गाढ श्रद्धा आहे. त्याच्या अस्तित्वावर त्याची श्रद्धा आहे. आणि ही पहिलीच गणेश वंदनाची ओवी आपल्याला एकदम त्या निर्गुण निराकार परब्रह्माकडे याप्रमाणे घेऊन जाते. हेच या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे की एकदम आपल्याला samarth हा सगळा ग्रंथ ज्ञानयोगावरच आधारित आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण दासबोध हा प्रापंचिकासाठी आहे, मनाचे श्लोक हे लहान मुलांसाठी आहे, कसं वागावं, कसं बोलावं, कसं आचरण करावं, हे सगळी त्या ठिकाणी व्यक्ती घडवतात आहे भगवान samarth. मनाच्या श्लोकातून प्रत्यक्ष व्यक्तिमत्व घडवतात असं म्हटलं तरी चालेल. आणि ते व्यक्तिमत्व घडवल्यानंतर त्या ठिकाणी मग त्याचं वर्तन कसं असेल तर हे दासबोधात सांगितलंय. आणि दासबोध वाचल्यानंतर मग त्याची आता पुढची पायरी म्हणजे ही आत्मारामाची पायरी आहे. असं या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे निर्गुण निराकार परब्रह्माकडे आपण आता जाणार आहोत. दासबोधाचा अभ्यास आपला झालेला आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे काही हे कठीण नाही असं म्हटलं तरी चालणार आहे. हा जो आत्माराम निर्देशला आहे तो निर्गुण परब्रह्मच आहे. नमनाच्या निमित्ताने स्वतःला झालेल्या ब्रह्मदर्शनाचे वर्णन समर्थांनी इथं केलं आहे. समर्थांना ब्रह्मदर्शन झालेलंच होतं, प्रश्नच नाहीये. samarth समर्थच होते, त्यांचा रामावर पूर्ण विश्वासच होता, प्रत्येक ठिकाणी ते राम बघतच असत आणि म्हणून त्यांना ब्रह्मदर्शनाचे प्रत्यक्ष दर्शन झालेलंच होतं. पण आपल्याला समजण्यासाठी म्हणून मायेत येऊन संतांनी आपल्यासाठी हे अभंग रचना म्हणा किंवा दासबोध रचना म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा, हे सगळे ग्रंथ आपल्या सर्वसामान्यांसाठी या संतांनी लिहिलेले आहेत आणि त्याच्यासाठी त्यांना मायेत यावं लागलेलं आहे. नाहीतर ते काय पूर्ण त्या ठिकाणी ते ब्रह्मनिष्ठ झालेलेच होते सगळे. समर्थांवर रामाच्या कृपावर्षावाने त्यांना आत्मदर्शन झालं होतं आणि हा आपला अनुभव सर्वसामान्यांना सांगण्यासाठी व्यावहारिक सत्तेत येऊन द्वैत स्वीकारून हे ते परमात्म स्वरूपाला भावबळाने या ठिकाणी नमस्कार करत आहेत, असा या ओवीचा आपण अर्थ या ठिकाणी घ्यायचा. निर्विकारी विकार परितयास नमस्कार असं समर्थांनी या ओवीत म्हटलेलं आहे. परितयास तो निर्विकार आहे, निराकार आहे, पण तरी सुद्धा त्याला नमस्कार करायचा म्हणजेच काय, तर समर्थांनी मायेमध्ये येऊन आपल्यासाठी येऊन आपल्याला जशी एखादी मूर्ती त्या ठिकाणी असावी लागते तसं गणेश त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि त्या गणेशाला या ठिकाणी नमन केलेलं आहे. अशी ही नमनाची दुसरी ओवी समर्थांनी या ठिकाणी सांगितलेली आहे.
आणि यावरूनच आपल्याला सुद्धा त्या गणेशाला वंदन करायचं आहे. जय जय रघुवीर samarth. श्रीराम जय राम जय जय राम.